Singh Rashi, तुमच्या आयुष्याची माती करणाऱ्या या 10 सवयी आताच सोडा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचे जातक हे जन्मतःच करिश्माई, आत्मविश्वासाने भरलेले आणि नेतृत्वगुण असलेले असतात. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी ग्रह असल्यामुळे या राशीच्या लोकांकडे प्रखर तेज, सृजनशीलता आणि प्रभावी व्यक्तिमत्व असते. पण काही दोष किंवा वाईट सवयी यांच्या यशाच्या आड येऊ शकतात. जर या सवयींवर वेळेत नियंत्रण मिळवले नाही तर सिंह राशीचे जातक मोठ्या संधी गमावू शकतात आणि त्यांचे जीवन संघर्षमय होऊ शकते. पण काही वाईट सवयी या राशीच्या लोकांच्या यशाच्या आड येऊ शकतात. जर तुम्ही सिंह राशीचे असाल आणि जीवनात मोठे यश मिळवायचे असेल तर या 10 सवयी त्वरित सोडा. आज आपण सिंह राशीच्या 10 प्रमुख वाईट सवयी आणि त्यांचे खोलवर विश्लेषण पाहू. तसेच त्यावर उपायही जाणून घेऊ, जेणेकरून सिंह राशीचे जातक अधिक यशस्वी, समृद्ध आणि आनंदी जीवन जगू शकतील. 1. अहंकार आणि प्रतिष्ठेचा अतिरेक सिंह राशीच्या पतनाला कारणीभूत ठरणारी सर्वात मोठी सवय. समस्या: सिंह राशीच्या लोकांना स्वतःबद्दल अत्यंत अभिमान असतो, जो काही प्रमाणात चांगला असला तरी अति झाल्यास हा अहंकारात बदलतो. अशा व्यक्तींना स्वतःला कमी लेखले जाणे सहन होत नाही, त्यामुळे ते कोणाचीही मदत घेण्यास नकार देतात आणि इतरांना सतत आपल्यापेक्षा कमी समजतात. त्याचा परिणाम, अनेक महत्त्वाच्या संधी हातातून निसटतात. लोक जवळ राहण्याऐवजी दूर जातात. सहकाऱ्यांशी मतभेद वाढतात आणि टीमवर्क बिघडते. उपाय: अहंकार आणि आत्मसन्मान यातील फरक समजून घ्या. इतरांच्या मतांचा आदर करा आणि आवश्यकतेनुसार सल्ला घ्या. कोणतेही यश मिळाल्यावर नम्र राहा, त्यामुळे अधिक माणसे तुमच्या सोबत राहतील. 2. कोणाचाही सल्ला न घेणे, स्वतःच सर्वज्ञ असल्याचा समज. समस्या: सिंह राशीचे लोक अत्यंत आत्मनिर्भर आणि विश्वासू असतात. त्यांना वाटते की ते नेहमीच योग्य असतात आणि इतरांना काही समजत नाही. त्यामुळे ते इतरांचा सल्ला ऐकत नाहीत, जरी तो त्यांच्यासाठी फायद्याचा असला तरी. त्याचा परिणाम, चुकीचे निर्णय घेतले जातात आणि त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. संबंध बिघडतात, कारण लोकांना वाटते की तुम्ही त्यांच्या मताला किंमत देत नाही. नवीन गोष्टी शिकण्याची संधी नष्ट होते. उपाय: अनुभवी लोकांचा सल्ला घेण्याची सवय लावा. तुम्ही जेव्हा चुका करता तेव्हा त्या सुधारण्यासाठी मदत घ्या. कोणताही मोठा निर्णय घेताना दुसऱ्याच्या दृष्टिकोनातूनही विचार करा. 3. सतत नियंत्रण ठेवण्याची वृत्ती, प्रत्येक गोष्टीवर हुकमत गाजवण्याची सवय. समस्या: सिंह राशीचे लोक जन्मतःच नेतृत्वगुण असलेले असतात, त्यामुळे त्यांना सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवायचे असते. पण प्रत्येकजण त्यांच्या नियंत्रणाखाली राहायला तयार नसतो. त्याचा परिणाम, नातेसंबंध तणावपूर्ण होतात. सहकार्यांमध्ये असंतोष निर्माण होतो. लोक तुमच्या निर्णयांवर अवलंबून राहायला लागतात, त्यामुळे त्यांच्या क्षमतांचा विकास होत नाही. उपाय: इतरांना स्वतंत्रपणे काम करू द्या. नियंत्रण ठेवण्याच्या इच्छेपेक्षा विश्वास वाढवण्यावर भर द्या. टीमवर्कला अधिक प्राधान्य द्या आणि लोकांना त्यांचे निर्णय घ्यायला द्या. 4. क्रोध आणि उतावळेपणा, शांततेच्या अभावामुळे होणारे नुकसान. समस्या: सिंह राशीच्या लोकांना आपल्या गोष्टी त्वरित पूर्ण झालेल्या पाहिजेत. जर तसे झाले नाही तर ते पटकन चिडतात आणि त्यांच्या वाणीवर नियंत्रण राहत नाही.
त्याचा परिणाम, महत्त्वाचे नातेसंबंध बिघडतात. करिअरमध्ये नुकसान होते, कारण रागावर नियंत्रण नसल्याने लोक सोबत काम करायला घाबरतात. चुकीचे निर्णय घेतले जातात, कारण उतावळेपणामुळे गोष्टींचा विचार केला जात नाही. उपाय: कोणत्याही परिस्थितीत प्रतिक्रिया देण्यापूर्वी 10 सेकंद थांबा. नियमित ध्यानधारणा करा आणि स्वतःला शांत ठेवण्याचा सराव करा. कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी नीट विचार करा. 5. खर्चिक आणि दिखाऊ वृत्ती, आर्थिक अडचणींना आमंत्रण. समस्या: सिंह राशीच्या लोकांना लक्झरी आयुष्य आवडते. ते महागड्या वस्तूंवर आणि शोबाजीवर जास्त पैसे खर्च करतात, जरी गरज नसली तरी. त्याचा परिणाम, अचानक आर्थिक संकट येऊ शकते. भविष्यासाठी पैसे शिल्लक राहत नाहीत. खऱ्या गरजांसाठी पैसा कमी पडतो. उपाय: खर्च करताना गरज आणि चैनीचा फरक ओळखा. बचतीची सवय लावा आणि अनावश्यक खर्च टाळा. पैशाचे योग्य नियोजन करा. 6. टीका सहन न करणे, शिकण्याची संधी गमावणे. समस्या: सिंह राशीच्या लोकांना स्वतःवर टीका सहन होत नाही. त्यांना वाटते की ते परफेक्ट आहेत, त्यामुळे ते चुका सुधारण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्याचा परिणाम, आत्मविकास थांबतो. लोक प्रामाणिक फीडबॅक देत नाहीत. चुकीच्या मार्गावर चालत राहून मोठे नुकसान होते. उपाय: टीकेला सकारात्मक दृष्टिकोनातून घ्या. चुका सुधारण्याची मानसिकता ठेवा. स्वतःला नेहमी सुधारण्याचा प्रयत्न करा. 7. प्रसिद्धी आणि कौतुकाची भूक, लोकांना कंटाळा येतो आणि नैराश्य येऊ शकते. समस्या: सिंह राशीच्या लोकांना लोकांकडून सतत कौतुक आणि मान सन्मान हवा असतो. त्यांना असे वाटते की इतरांनी त्यांना नेहमीच सन्मानाने वागवले पाहिजे आणि त्यांचे काम कौतुकास्पद आहे. जर कोणी त्यांना योग्य तो आदर दिला नाही किंवा त्यांच्या यशाबद्दल कौतुक केले नाही, तर त्यांना मनस्ताप होतो. सिंह राशीच्या लोकांना लहानपणापासूनच गौरव आणि कौतुकाची सवय असते, त्यामुळे जर लोक त्यांच्या अपेक्षेप्रमाणे वागले नाहीत तर ते अस्वस्थ होतात. त्याचा परिणाम, लोकांना वाटते की तुम्ही स्वतःपुरतेच विचार करता आणि इतरांना कमी लेखता. जोडीदार, मित्र किंवा सहकाऱ्यांना वाटते की तुम्ही फक्त स्वतःचेच कौतुक ऐकायचे असते, त्यामुळे लोक तुमच्यापासून दुरावतात. जर अपेक्षेप्रमाणे प्रसिद्धी आणि आदर मिळाला नाही, तर आत्मविश्वास ढासळतो आणि नैराश्य येते. उपाय: स्वतःवर जास्त लक्ष केंद्रित करा आणि आत्मसंतोष मिळवा. प्रत्येक वेळी लोक तुमचे कौतुक करतीलच असे गृहीत धरू नका. प्रसिद्धीच्या मागे न धावता स्वतःच्या कामात उत्कृष्टता आणा. स्वतःच्या समाधानासाठी कार्य करा, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. 8. नातेसंबंधात गरजपेक्षा जास्त अपेक्षा ठेवणे, जोडीदारावर दबाव येतो आणि नात्यात दुरावा निर्माण होतो. समस्या: सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या जोडीदाराकडून खूप अपेक्षा असतात. त्यांना वाटते की त्यांच्या जोडीदाराने नेहमी त्यांच्यावर प्रेम करावे, त्यांचे ऐकावे आणि त्यांच्या गरजा पूर्ण कराव्यात. त्यांना नात्यात वर्चस्व गाजवायची सवय असते, त्यामुळे ते कधी कधी जोडीदाराला गृहीत धरतात. त्यांना वाटते की त्यांचा जोडीदार त्यांच्यासाठी सर्वस्व अर्पण करेल, पण प्रत्येक व्यक्तीची स्वतःची विचारसरणी आणि भावना असतात.
त्याचा परिणाम, जोडीदार भावनिकदृष्ट्या दडपणाखाली येतो. नात्यात तणाव आणि सतत भांडणे होतात. सिंह राशीच्या व्यक्तींच्या अतिलाड आणि अपेक्षांमुळे नाते टिकत नाही. जर अपेक्षेप्रमाणे प्रेम मिळाले नाही, तर सिंह राशीच्या व्यक्ती असुरक्षित वाटू लागतात आणि संशयी बनतात. उपाय: नातेसंबंधात समतोल ठेवा आणि जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. तुमच्या जोडीदाराला स्वातंत्र्य द्या आणि त्याच्यावर जास्त अपेक्षांचा ताण टाकू नका. समजूतदारपणे संवाद साधा आणि एकमेकांचे विचार जाणून घ्या. नात्यात फक्त स्वतःच राजासारखे वागण्याऐवजी जोडीदारालाही समान हक्क द्या. 9. जुन्या चुका न सुधारणे, सतत त्याच चुका करून आत्मविकास थांबवणे. समस्या: सिंहराशीचे लोक स्वतःला परिपूर्ण समजतात, त्यामुळे ते सहज चुकीला कबूल करत नाहीत. त्यांना वाटते की त्यांचे निर्णय बरोबर आहेत आणि इतरांनी त्यांच्यावर विश्वास ठेवावा. जर त्यांनी एखादी मोठी चूक केली, तर ती मान्य करण्याऐवजी ते स्वतःला योग्य ठरवण्याचा प्रयत्न करतात. ही वृत्ती त्यांच्या व्यक्तिमत्वाला आणि करिअरला अडथळा ठरू शकते. त्याचा परिणाम, त्याच त्याच चुका वारंवार घडतात, कारण सिंह राशीचे लोक सुधारण्याचा प्रयत्न करत नाहीत. लोक त्यांच्या निर्णयांवर विश्वास ठेवायचे थांबवतात. नवीन कौशल्य शिकण्याची आणि व्यक्तिमत्व सुधारण्याची संधी गमावली जाते. उपाय: चुका स्वीकारण्याची वृत्ती ठेवा. जर कोणीतरी टीका केली, तर त्याला नकारात्मक म्हणून न पाहता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. वेळोवेळी आत्मपरीक्षण करा आणि स्वतःच्या चुका सुधारण्यासाठी प्रयत्न करा. स्वतःला नेहमी अपडेट ठेवा आणि आत्मविकासासाठी प्रयत्न करा. 10. आळस आणि आरामशीर वृत्ती, महत्त्वाच्या संधी गमावण्याची सवय. समस्या: सिंहराशीच्या लोकांना संघर्ष आणि मेहनत करण्याची इच्छा असते, पण त्याचबरोबर त्यांना आराम, आनंद आणि मजाही हवी असते. काही वेळा त्यांना वाटते की ते आधीच खूप मेहनत केली आहे आणि आता विश्रांती घ्यायला हवी. ही वृत्ती सुरुवातीला त्रासदायक वाटत नाही, पण हळूहळू ती त्यांच्या प्रगतीला अडथळा आणते. सिंहराशीचे लोक सतत कामात व्यस्त राहायला आवडतात, पण त्यांना गोष्टी लवकर संपवायच्या असतात. जर गोष्टी त्यांना कंटाळवाण्या वाटू लागल्या, तर ते त्या अर्धवट सोडतात. त्याचा परिणाम, स्पर्धात्मक युगात इतर लोक पुढे जातात, पण सिंह राशीचे लोक मागे राहतात. मोठ्या संधी हातातून निसटतात. दीर्घकाळ टिकणारे यश मिळत नाही. वेळेत प्रयत्न न केल्याने आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. उपाय: सतत स्वतःला चॅलेंज करा आणि नवीन गोष्टी शिकण्याची सवय लावा. मोठे ध्येय ठेवा आणि ते साध्य करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा. कोणतीही गोष्ट अर्धवट सोडू नका, पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आज करू अशी मानसिकता न ठेवता प्रत्येक काम तातडीने पूर्ण करा. सिंह राशींसाठी सल्ला: जर तुम्ही या सवयी टाळल्या, तर तुमच्या आयुष्यात अधिक यश, समृद्धी आणि आनंद येईल. सिंह राशीतील लोकांनी स्वतःच्या आत्मविश्वासाचा योग्य वापर करावा आणि अहंकाराला दूर ठेवावे. हे बदल तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक फरक आणतील. सिंह राशीचे लोक अत्यंत प्रभावी आणि बुद्धिमान असतात, पण या सवयींमुळे त्यांची प्रगती मंदावते. या बदलांसोबतच तुमच्या नैसर्गिक गुणांना योग्य दिशेने वापरा आणि यशस्वी बना. सिंहासारखी ताकद असली तरी संयम आणि शहाणपण हवेच. सिंह आहेस, पण अति गर्जना केल्यास जंगलातील संधी गमावशील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.